पोलादपूर मूळ निवासी पुणे शहरात वास्तव्यास असणाऱ्या शहरवासियांनी आपल्या गावाची नाळ न तोडता शहरात आपल्या विकासासोबत गावाच्याही विकासाचा विचार करावा, असे प्रतिपादन पोलादपूर भूमिपुत्र प्रवीण दरेकर यांनी पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे आयोजित भव्य सत्कार समारंभात ते बोलत होते. पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे प्रवीण दरेकर यांच्या हस्ते माधुरी मिसाळ आणि संतोष मेढेकर यांच्या तानाजी मालुसरे आणि सिंहगडची ऐतिहासिक प्रतिमा आणि शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास पोलादपूर तालुका रहिवासी संघ अध्यक्ष किसन भोसले, अरविंद चव्हाण, सुनील कदम आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्रवीण दरेकर म्हणाले की स्नेहसंमेलन, हळदी कुंकू कार्यक्रम दरवर्षी घेतले पाहिजे, जेणेकरून कौटुंबिक जिव्हाळा निर्माण होतो. तसेच ज्या मातीतून आपण आलो त्यासाठीही पुणे मुंबईकरांनी योगदान दिले पाहिजे. आमदार निधीतून पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे भव्य कार्यालय बांधणीसाठी निधी उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन यावेळी दरेकर यांनी दिले.